तर मित्रांनो, प्रबोधनी एकादशी दिवशी पंढरपूरचा हा बैलांचा आणि खोंडांचा बाजार आपण पाहणार आहोत. तर म्हशींचा बाजार आपण पाहिलेला आहे. तर या खोंडाचा आपण कोण आहे याचा मालक? मालक कोण आहे हे?
काळा.
हा आदत ना. काय किंमत सांगता ह्याची?
किंमत नाही, एकाही नाही.
विकायचा नाही का? नाव काय आपलं?
नितीन शिवाजी गट्टे.
नितीन शिवाजी गट्टे, पंढरपूर. आणि पलीकडला आहे तो बैल, ती विकायचा आहे का? ती विकायचा आहे का? विकायचा नाही का? तरी बाजारात तरी किंमत काय आहे ठरवली तर काय सांगताल किंमत?
मगाशी त्या माणसानं मागितलं बा 3.5 लाख रुपये.
3.5 लाख रुपयाला मागितला. आणि हे अलीकडला तर 3.5 लाख रुपयाला हा बैल मागितलेला आहे. पंढरपूर मधील शेतकऱ्याचा आहे, पण विकायचा नाही. पण बैल पाहू शकताय कसा आहे बैल, हाईटला वगैरे आणि दिसायला पण. कोणत्या जातीत मोडतो तो?
खिल्लार काजळी.
काजळी खिल्लार. आणि हा कपिलामध्ये.
हा कपिला.
चाल, ही पण विकायचं नाही का? चालतं, ठीक आहे. पाहू शकताय काजळी खिल्लार आहे. तर दुसरा बैल आपण कव्हर करू. ही जोड तुमच्याकडली आहे. दाताला कसे?
हे दात नाही अजून, दोनदा ते कवळा आहे.
दात नाही, आदत आहे. गाव कोणता आहे?
आपला गाव मोडाल घ्या,
मॉडल घे तालुका मग कर्नाटकचा आहेत का आपण?
बेळगाव, कर्नाटक.
व्यापार ना आपला.
हा या बा.
काय किंमत सांगता जोडीची?
एक वडीच आहे.
हा
55,000.
55. द्यायचं घ्यायचं फायनल?
तेच घ्यायचं तेच वरच 50 52,000.
होय. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मला सांगता येत नाही हो.
हो का?
मोबाईल नंबर सांगता येत तुझं तू का?
तर कर्नाटकचे आहेत, मोबाईल नंबर सांगता येत नाही. तर दुसरे खोंड आपण बघूया आता. तर पाहू शकता 30,000 रुपये किंमत सांगतायत. द्यायचं घ्यायचं काय होईल?
हो सांगितलं.
किती फायनल काय?
किती बोला?
15,000.
हा आला का मिळतो आम्हाला मिळता कोणता
15. मग कितीला? व्यापार आहे काय आपण? मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर तुमचा सांगा की.
कोणाला सांगतो.
हा
आमचा नंबर सांगू.
हा 81 05 37 97 13.
81 05 37 97 13.
गाव कोणतं आपलं?
मॉडेल घे.
मग कर्नाटकचे आहेत का? चालतं. व्यापार ना आपलं?
हा या आपण.
चालतं, ठीक आहे. 30,000 रुपये किंमत सांगता येईल याची. तर पाहू शकता हे संपूर्ण दावण आहे. व्यापार ना आपण?
हा व्यापार.
नाव काय आपलं?
महादेव करंडे, महादेव माळाप्पा करंडे. गाव नंदेश्वर.
किती वर्षापासून व्यापार करता?
व्यापार 25 वर्ष झाले.
25 वर्ष.
आमचे वडील करत होता.
गाव कोणतं आपलं?
नंदीश्वर, मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूर.
नंदेश. चालतंय. किती बैल आणले आता वारे?
बैल 40 आणले.
40 आणलेत. किती विकली त्यातली?
आता पत्र 15 ऐकले, 25 ऐकले.
25 आहेत का? काय किमतीची बैल आहेत?
बैल नेली बैल बैल काय किमतीत काय मस्त ऐकले, काय 3 51ला दिल्यात, काय 2 51ला जोड ऐकले, काय 10 51ला दिल्यात.
10 51ला. 10 लाखापर्यंत विकली का बैल तुम्ही?
10 लाखाबद्दल.
बर, चालतंय. ह्या बैलांची काय किंमत होईल? या बरं इकडं ती समोर पाहताय ती.
दिलेले आहेत का हे? किती रुपयाला बैल दिला हा अलीकडला?
कोणचा?
हा सगळ्यात अलीकडला
शो 2.80 दिला.
2.80 दिला. हा कितीला?
हे नाही, हे आहे.
ह्यो आहे का? ह्याची काय किंमत सांगता?
ह्याचं 1.5 सांगितलं.
1.5 लाख. दाताला कसा आहे?
दाताला साधा दे.
सहा दाते. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल ह्याचं?
काय ते होईल आड्याला पडायला.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9890740013.
बर, चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ही सगळी दावणं तुमची आहे?
हा, ही अशी ही दावण पूर्ण अशी जाऊ द्या, अशी येऊ द्या. ही काढा द्या, येऊ का मागं माघारी दावण तीन दावण.
चालतं, ठीक. पाहू शकताय दावण. तर पाहू शकता हे कोण. काय किंमत सांगता हे? 50,000. द्यायचं घ्यायचं काय? 25,000ला, 25ला. मोबाईल नंबर सांगा आपला. मोबाईल नंबर नाही का? मोबाईल जरा मोबाईल नंबर नको म्हणताय. पाहू शकता कोण कस. तर पाहू शकता हे कोण. हो, दाताला कसं आहे कोण? दाताला काय किंमत सांगताय? पाहू शकता मित्रांनो.
हो, याचं 25,000 सांगतो.
25,000. द्यायचं घ्यायचं काय?
बोला, केवढ्याला घेता?
काय कसं होईल तरी एक सांगा फायनल.
केवढ्याला घेता बोला.
12,000ला.
हा, 15ला मागा, 15.
12,000ला. 15ला
घेत असलं तर बोला तुम्ही. हो,
बर, चालतंय. मोबाईल नंबर सांगा आपला.
कशाला द्या हो, तुम्ही द्या ना.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर 74 99
74 99 नाही दिलंय पण सोडा
74 99.
नंबर.
तर पाहू शकता या खोंडाचा व्यवहार झालेला आहे. तर नाव काय बाया तुझं?
ओमकार बोंबले,
का गाव कोणतं आपलं?
वाशारण,
वाशारण, तालुका जिल्हा
राजगुरुनगर. राजगुरुनगर.
म्हणजे राजगुरुनगर, पुण्या पलीकडे. मोबाईल नंबर सांग बरं आपला.
मोबाईल नंबर नाही.
नाही का त्यांचा? नाही का? मग कशाला चालवलं हे खोंड? शर्यतीला. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय 15,000ला व्यवहार झाला ना. नाव काय मामा आपलं?
बबन ठेवा बोंबले.
बबन विठोबा बोंबले. मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे?
मोबाईल नंबर आहे.
चालतं, ठीक आहे. तर आता ही काजळी खिल्लार गाय आहे, 7 महिन्याची गाभण आहे, 1.5 लाख रुपये किंमत सांगतायत. द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
78 75
78 75 42 56 55.
56 95.
फायनल किती काय? 1.10 पर्यंत? एवढं नाही. चालतंय, ठीक आहे. पहिला रो आहे ना? दाताला कसं आहे? 400. चालतं, ठीक आहे. दाताला दुसरा आहे. काय किंमत सांगता?
90,000.
90,000. द्यायचं घ्यायचं?
बोला.
मोबाईल नंबर सांगा आपला.
88 88 666 920.
88 88 666 920. गाव कोणतं आपलं?
3.
व्यापारी आहे का शेतकरी?
नाही, शेतकरी.
पेनूरचे आहेत, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर हाईटला वगैरे तुम्ही पाहू शकता हा फोन कसा आहे.
बाबा, हे काय हे नमकेचा आधार झाला.
90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे या कोंडाची. दाताला किती? दोन दात ना? चालतंय, ठीक. तर मित्रांनो, हा वारीतला बैल बाजार, खोंड बाजार आता आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.